तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे अगदी रोज नवीन मसालेदार कथा असते. याला राजकीय भेळ म्हणा, सत्ताचाट म्हणा, पण इथे रोज काहीतरी नवीन प्रयोग सुरू असतो. आणि आता तर नवीनच खेळ सुरू झाला आहे. म्हणजे शरद पवार साहेब शिंदे साहेबांचं कौतुक करतायत, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे फडणवीसांना भेटतायत, राज ठाकरे आणि भाजपचं काहीतरी नवीनच जुळतंय. म्हणजे सगळं पाहून मतदार म्हणतोय आम्ही कोणाच्या बाजूने आणि नेता म्हणतोय तुम्ही कोणाला विचारताय, असंच काहीतरी झाल्यासारखं वाटतंय. पण मंडळी, हे राजकारण म्हणजे पिठलं भाकरीसारखं असतं. गरमागरम असलं की लोकांना ते खूपच आवडतं आणि थंड झालं की मग लोकांना नको वाटतं. पण गेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने मोठा विजय मिळवला होता. पण आता लोकसभा विधानसभा झाल्यावर महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी यांचे पुन्हा डावपेच सुरू झालेले आहेत. सगळ्यांना आपापली ताकद दाखवायची आहे. आता तुम्ही बघा, शिवसेनेचे उद्धव ठाकरे फडणवीसांना भेटतात, शरद पवार साहेब शिंदे साहेबांचं कौतुक करतात आणि मनसे भाजपमध्ये सुद्धा ही काहीतरी खिचडी शिजते. म्हणजे सगळं बघून आपण विचारतो ही खिचडी आहे का पावभाजी आहे का अजून दुसरं काय आहे. पण एकीकडे भाजपच्या फडणवीसांना शिवसेनेचे उद्धव ठाकरे भेटतात आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे साहेब शरद पवारांवर नाराज दिसत आहेत. आता आधी म्हणायचं फडणवीसांनी आमची शिवसेना फोडली आणि आता फडणवीसजी कसं चाललंय असं. आता असंही दिसतंय की महायुतीमध्ये सुद्धा काहीतरी सुरू आहे. मंत्रिपदावरून शिवसेना शिंदे गट नाराज आहे, राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांची आणि भाजपचं काहीतरी वेगळंच सुरू आहे आणि उद्धव ठाकरे शरद पवारांवर नाराज आहेत. म्हणजे आता महाराष्ट्राच्या जनतेचा गोंधळच झाला आहे. आता पुढच्या काही दिवसात नगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत आणि त्यात कोण कोणासोबत लढणार हे कळायच्या आतच नवीन मित्र शत्रू बदलतील. म्हणजे आता आजचा शत्रू उद्याचा मित्र आणि आजचा मित्र उद्याचा कोणीच नाही असंही दिसू शकतं. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे, कोण कोणाच्या बाजूने आणि पुढं काय होईल, कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.